तुम्ही इन्फेक्शनविषयी ऐकलं असेल. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे इन्फेक्शन असतात. प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या गोष्टीचं इन्फेक्शन असतं. मात्र बऱ्याचदा खूप वाईट प्रकारे इन्फेक्शन होतं आणि त्याचे वाईट परिणामही भोगावे लागतात. इन्फेक्शन झाल्याच्या अनेक घटना समोर येत असतात. मात्र यावेळी समोर आलेली घटना खूपच धक्कादायक आहे. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इन्फेक्शनमुळे एका व्यक्तीच्या नाकातून तब्बल एकशे पन्नास जिवंत किडे निघाले. एका व्यक्तीच्या नाकातून डॉक्टरांनी तब्बल एकशे पन्नास जिवंत किडे काढले. ते व्यक्तीच्या नाकाचं मांस खाऊन जिवंत होते. धक्कादायक गोष्ट म्हणजे व्यक्तीला याविषयी कानोकान माहिती नव्हती. त्याला काही जाणवलं देखील नाही. समोर आलेली ही घटना अमेरिकेतील आहे. रुग्णाची ओळख लपवण्यात आलेली आहे. व्यक्तीला अचानक नाकातून रक्त येऊ लागलं आणि त्रास होऊ लागला. यानंतर तो हॉस्पिटलमध्ये पोहोचला. डॉक्टरांनी जेव्हा नाकाच्या आतील दृश्य पाहिलं तेव्हा त्यांना धक्काच बसला. त्यांना डझनभर किडे दिसले. डॉक्टरांनी सांगितलं की वेदनेमुळे त्याचा चेहरा सुजला होता, बोलण्यातही त्रास होता. भीतीची गोष्ट अशी होती की त्याच्या नाकात वाढणारे किडे त्याची दृष्टी हिरावून घेऊ शकत होते, त्यामुळे त्याचा जीवही जाऊ शकत होता. डॉक्टर म्हणाले, आळ्या रुग्णाच्या कवटीच्या अगदी वर आणि मेंदूच्या अगदी खाली होत्या. आळ्या तिथून जाऊन मेंदूपर्यंत पोहोचल्या असत्या तर त्याचा मृत्यू झाला असता. ऑपरेशन नंतर रुग्णानं सांगितलं की त्याचा ट्यूमर तीस वर्षांपूर्वी काढला होता आणि त्याच्या कमकुवत रोगप्रतिकारक शक्तीमुळे संसर्ग पसरला असावा.